Bhadgaon तालुक्यातील वाडे ते कजगाव डांबरीकरण झालेल्या रस्त्यांच्या निकृष्ट कामांची चौकशीची मागणी भडगाव तालुक्यातील वाडे येथील ग्रामस्थांनी भडगाव तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली असून या निकृष्ट कामांची चौकशी न झाल्यास तसेच रस्त्यांचे नव्याने डांबरीकरण न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आलेला आहे. भडगाव तालुक्यातील वाडे ते कजगाव रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरुवातीपासूनच दुर्लक्ष करीत धीम्या गतीने निकृष्टपणे करण्यात आलेले आहे. कजगाव व वाडे बांबरूड ग्रामस्थांच्या रस्त्यांच्या कामांबाबत तक्रारी करूनही या रस्त्याचे काम गुंडाळण्यात आलेले आहे. आज रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्ड्यांचे जाळे पसरल्याने वाहनधारक, शेतकरी, नागरिकांना रस्त्यावरून वापरणे मोठ्या त्रासाचे ठरत आहे. या रस्त्यांच्या कामांची चौकशी करण्यात यावी. या संपूर्ण रस्त्याचे नव्याने डांबरीकरणाचे काम करण्यात यावे. आज या रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्ड्यांचे जाळे पसरल्याने वाहनधारक, शेतकरी, नागरिकांना रस्त्यावरून वापरणे मोठ्या त्रासाचे ठरत आहे. या रस्त्यांच्या कामांची चौकशी करण्यात यावी. या संपूर्ण रस्त्याचे नव्याने डांबरीकरणाचे काम करण्यात यावे, अन्यथा वाडे बांबरूड परब कसगाव परिसरातील ग्रामस्थ तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. याबाबतची प्रतिक्रिया ज्येष्ठ पत्रकार अशोक परदेशी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुनील लिंबा पाटील, वाडे येथील शेतकरी बोलत आहे. वाडे कजगाव येथील ग्राम सडक योजनेअंतर्गत झालेला रस्ता 3.5 महिन्यामध्ये पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचं डांबरीकरणाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं असून जागोजागी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे चारचाकी वाहन त्या ठिकाणी येणं जाणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. वेळोवेळी या संदर्भातनं आम्ही प्रशासनाला व अधिकाऱ्यांना सांगितले असता आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. पाहू, करू अशा पद्धतीने सांगितलं गेलं, परंतु आज हे बघितल्यावर, चित्र बघितल्यावर रस्त्याची दुरावस्था बघवत नाही आणि म्हणून लवकरात लवकर त्या ठिकाणी झालेल्या या कामाची चौकशी करण्यात यावी व पुन्हा ते काम करण्यात यावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. धन्यवाद.
मी अशोक परदेशी, रहिवासी वाडे. वाडे ते कजगाव रस्त्याचं काम नुकतंच झालेलं आहे, परंतु या रस्त्याचं काम निकृष्ट झालेलं आहे. या रस्त्यावर आज बी ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.